नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल कमाल दर बारा हजार पाचशे रुपये किमान दर दहा हजार शंभर रुपये सर्व दर अकरा हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी पंचवीस क्विंटल कमाल दर तेवीस हजार रुपये किमान दर अठरा हजार रुपये सर्व साधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाळी एकवीस क्विंटल कमाल दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये किमान दर अकरा हजार रुपये सर्व साधारण दर अकरा हजार रुपये जात आहे नंबर एक हळद पुढील बाजार समिती नांदेड डावाखाली आठशे तीन क्विंटल दर बारा हजार पाचशे पाच रुपये सर्व साधारणतर अकरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये किमान दर नऊ हजार तीनशे रुपये